आज तुम्हाला एक सातत्याने प्रश्न विचारतात, जो पण भेटतो, रिलेटिव्ह, शेजारी जो पण भेटतो, एक प्रश्न कॉमन विचारतो, काय करतोय? मग तुम्ही त्याला सांगता मी इंजिनिअरिंग करतोय, हे करतोय, ते करतोय. आज हा प्रश्न टोचणारा नाही, आज सहज विचारणारा विचारेल आणि तुम्ही सहज उत्तर द्याल. पण जेव्हा जेव्हा ही एज क्रॉस कराल ना आणि age of twenty five twenty six thirty पर्यंत जाल ना, थर्टी एज ऑफ थर्टीमध्ये जेव्हा हा प्रश्न तुम्हाला कोणी विचारेल ना काय करतोय, आई शपथ त्या प्रश्नाचा अर्थ हा नसतो काय करतोय, त्याचा अर्थ हा असतो काय कमवलंय, काय लायकी तुझी, काय ऐपत आहे तुझी. लायकी विचारणारा प्रश्न असतो. प्रश्न तोच पण अर्थ वेगळा असतो. आणि तेव्हा तो प्रश्न टोचतो. का? कारण ग्रॅज्युएशन करून डिग्री तर तुमच्या हातात असते पण नोकरी नसते. आज प्रत्येक विद्यार्थी शिक्षण का घेतोय? पोटाची भाकरी आणि सन्मानाची नोकरी. दुसरं काय आहे? दुसरं काहीच नाही. त्यासाठी शिक्षण घेतोय, त्यासाठी धडपड करतोय, त्यासाठी सगळं करतोय. पण विकृती जी आहे समाजात असलेली, बाहेर असलेली जी विकृती आहे ती आपल्याला कुठे जगू देते? ती तर सातत डोक्यात घालते ना, नोकऱ्या नाहीये, बेरोजगारी आहे. मला ही लोक भेटली पाहिजे यार कधीतरी. मी तर सिरियसली सांगतो, मी ओपन चॅलेंज करतो त्या लोकांना, माझ्याशी एकदा डिबेट करावं त्यांनी, त्यांनी सिद्ध करावं, त्यांनी सिद्ध करावं बेरोजगारी आहे, मी सिद्ध करून दाखवतो नाही आहे. आणि जर मी पडलो ना त्या ठिकाणी खोटा, आयुष्यभर आयुष्यभर त्या व्यक्तीच्या घरी नोकरी करेल मी. नाही आहे बेरोजगारी, ही खूप मोठी चुकीची संकल्पना आहे. भारत देश एवढा एकशे पस्तीस करोडचा देश आहे, आताही आपण एकाच गुंताड्यामध्ये आहे. लोकसंख्या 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 वाढत आहे, लोकसंख्या ही एक समस्या आहे. अरे लोकसंख्या ही समस्या कधी? लोकसंख्या ही समस्या नाही आहे. मान्य आहे फॅसिलिटीज कमी पडत आहे, पण लोकसंख्या ही समस्या नाही, हे संधी आहे. जितकी लोकसंख्या राहील तितकी लोक, जितकी लोक तितक्या वस्तू, जितके वस्तू तितक्या गरजा, जितक्या गरजा तितक्या सर्व्हिसेस. तुम्हाला त्या शोधता आल्या पाहिजे. अशी माणसं खूप कमी भेटतात मला जी म्हणतात सर जॉब द्या. अशी माणसं जास्त भेटतात जी म्हणतात सर चांगला माणूस आहे का, एक इमानदार एम्प्लॉई आहे का सर, चांगला अकाउंटंट आहे सर, बटन बदलायची आहे, वायरमॅन आहे का हो चांगला? नाही आहे, नाही आहे, लिटरली नाही आहे. लोकांना सर्व्हिसेस हव्या आहेत. तुम्ही म्हणता तुम्हाला जॉब मिळत नाही, जी लोक म्हणतात ना मला जॉब मिळत नाही, मला त्यांना एकच प्रश्नाचा आहे, हा तुला मिळत नाही बाळा जॉब, जॉब अवेलेबल नाही आहे असं नाही आहे, तुझ्यासाठी अवेलेबल नाही आहे, कारण तू फक्त उड्या मारतोय डिग्रीच्या भरोश्यावर, तुझ्याकडे कुठलं स्किल नाही आहे, तुझ्याकडे कुठला अदर क्वालिफिकेशन नाही आहे, तू कुठल्या अदर कुठल्या कामामध्ये एक्सपर्ट नाही आहे, का तुला कोणी जॉब द्यावा? फक्त डिग्री डिग्रीवाले भरपूर पडलेले आहेत, तुला का निवडावं कोणी? तू बोल ना सर मैं ये काम के साथ में मैं ये भी जानता हूं सर, मैं टैली भी जानता हूं सर, मैं माइक्रोसॉफ्ट भी जानता हूं सर, मेरे को ये एक्सेल भी आता है सर, मैं प्रोजेक्टर भी चला लेता हूं.
सर मैं थोड़ा सा टीम वर्क भी जानता हूं, सर मैं लीडरशिप भी जानता हूं, सर मुझे मेरे कम्युनिकेशन पे भी भरोसा है, सर मैं डिसीजन मेकर बहुत अच्छा हूं, सर मैं एनालिटिकल माइंड वाला हूं. या गोष्टी तुम्ही तुमच्या बायोडेटामध्ये टाकत नाही, रिझ्यूममध्ये दिसत नाही. रिझ्यूममध्ये काय दिसतं? एज्युकेशन, ही डिग्री, ती डिग्री, हा डिप्लोमा, तो डिप्लोमा. आणि मग काय अवस्था काय होते? अवस्था काय होते? रिझ्युमे नावाचा पेपर घेऊन जवळजवळ अक्षरशः चक्क भीक मागतो. एक ग्रॅज्युएट, एक पोस्ट पोस्ट ग्रॅज्युएट जवळजवळ भीक मागतो एम I D C मध्ये जाऊन मला जॉब द्या. का वेळ आली त्याच्यावर? जर तो शिकलेला आहे तर त्याच्याकडे रोजगार का नाही आहे? आणि तेही त्याच्यातही अजून एक विकृत मानसिकता, जर ते मागून जर जॉब मिळाला याला अपेक्षा काय तीस चाळीस हजार रुपये मिळावे. समोरचा म्हणतो मैं आठ दस हजार से ऊपर एक रुपया देने को तयार नहीं हूं. हा लगेच म्हणतो आठ दहा हजारात आपलं काय होते, कारण तेवढ्याच्या तर हा सिगरेटा पितो, त्याच्या निम्मे खर्च तर याचे खर्यात जातात. आपले शौक पण मोठे आहे ना. मानसिकतेची गरज काय आहे? सर आठ दे रहे ना, मैं आठ में आने को तैयार हूं. सर पांच भी दे रहे होंगे ना, मैं पांच हजार में आने के लिए तैयार हूं. इतक्या ताकदीनं ते काम एक्सेप्ट करा, आपले आउट ऑफ the box जाऊन एफर्ट द्या, या पद्धतीने ते काम करा की समोरचा ज्या दिवशी तुम्ही म्हणाल ना सर अभी मैं छोड़ रहा हूं, त्या दिवशी तो तुम्हाला म्हणेल भाई पाच की जगह तू पंधरा ले, लेकिन रुक, तू चाहिए मेरे को. पहिले आपले स्किल्स दाखवा हो, नंतर बघा तुम्ही मार्केटात निघा. पहिलेच तुम्ही भाव मागता, माझा भाव किती, कोण विचारतं तुम्हाला? हु आर you? काय सिद्ध केलंय तुम्ही? का तुम्हाला कोणी सॅलरी द्यावी? बोला. लोक म्हणतात जॉब नाही आहे. आजही आजही हजारो लाखो इंजिनियर आहे जे कुठेतरी ऑलरेडी जॉब करताय आणि त्यांच्या मेलवर प्लेसमेंटचे ऑफर्स आहेत, ten lakh per annum, fifteen lakh per annum, twenty lakhs per annum. खोटं बोलतोय? विचारून घ्या. मेल पडलेले आहेत. They will choose, तेच निवडतील मला कुठला जॉब स्किप करायचा, कुठे जायचं आहे. याचा अर्थ हा नाही आहे प्लेसमेंट नाही आहे, जॉब नाही आहे. जॉब आहे, तुमच्यासाठी नाही आहे. कोणासाठी? जो मेहनत करायला तयार नाही आहे, जो कुठल्याही कामाला छोटं काम म्हणून समजतो, जो घड्याळ बघून काम करतो, जो आउट ऑफ the box जाऊन एफर्ट देत नाही, जो हा विचार करतो की इतने पैसे में इतना ही मिलेगा, मेरे को इतनी सैलरी मिल रही, मैं उतना ही काम करूंगा बॉस, याची ग्रोथ आयुष्यात नाही होणार, हा तिथंच सडणार. अरे अशी क्वालिटी स्वतःमध्ये निर्माण करा. आपलं बोलणं, आपली भाषा, आपलं वागणं, लोकांशी संवाद, काम करण्याची पद्धत अशी अशी डेव्हलप करा की ज्या दिवशी तुमचं कंपॅरिझन दुसऱ्यासोबत करेल ना तुमचा ओनर, जो पण ज्यांनी जॉब दिलाय, तुमचा परडा हा भारी हटला पाहिजे. नहीं बॉस, इससे कंपैरिजन नहीं हो सकता किसी का. आप चार लोग दूसरे निकालो, ये इसको नहीं निकालना है मेरे को, ये चाहिए मेरे को यहाँ पे. क्यों? कारण त्यांनी त्याचे एफर्ट्स दिलेले आहेत.
कुठलाही एम्प्लॉयर दहा हजार जर सॅलरी देतोय तर त्याला काम पन्नास हजाराचं पाहिजे, तर तो दहा हजार तुम्हाला द्यायला परवडेल. आणि उद्या तुम्ही सोडतो म्हणाल तर तो वीस द्यायला तयार राहील. त्या एम्प्लॉयरला प्रूव्ह करा ना यार, त्याला प्रूव्ह करा ना, तुमची क्वालिटी, तुमचे स्किल्स दाखवा ना. आणि तुम्हाला तुमचा एक कंप्लेंट असते. मग मला बोलणारे म्हणतात, जेव्हा मी एम्प्लॉईच्या ट्रेनिंगसाठी जातो, सर बहुत दो साल हो गए सर, बहुत एफर्ट दिखा दिए, कोई सामने वाले को वैल्यू नहीं है. नहीं है ना भाई, कोई नुकसान हुआ तेरा? नहीं हुआ, तेरे स्किल्स बढ़ गए ना. तुझे तो आदत लग गई अच्छा काम करने की, तुझे तो आदत लग रही लग गई प्रॉम्प्ट काम करने की, उस बहाने से ही सही, लेकिन तू तो एक प्रॉपर वे में, राइट डायरेक्शन में खुद को लेके जा रहा है. तुझे तो आलस की आदत नहीं लगी, तुझे तो ये मानसिकता की आदत नहीं लगी ना भाई, इतनी सैलरी मिल रही इतना ही काम करूं, तेरी आदतें तो डेवलप हो गई. यहां नहीं वैल्यू और कई जगह मिलेंगी, मिलेंगी जरूर, मिळणार हे शंभर टक्के. एक लक्षात ठेवा, आपली किंमत ही आपल्याला पहिले माहीत पाहिजे किती आहे. तुम्हाला हे माहित आहे का पहिले तुम्हाला तुमचा स्वतःवर किती विश्वास आहे, पहिले स्वतःला विचारा. मग हे म्हणा की यार घरचे विश्वास करत नाही, हा विश्वास करत नाही, तो विश्वास करत नाही. विश्वास पहिले माणसाचा स्वतःवर पाहिजे, मी करू शकतो, मला जमेल. आणि हा जर विश्वास आहे तर दोनच गोष्टी लागताय ना यार तुम्हाला, एक तर विल आणि दुसरं स्किल. Will म्हणजे काय? इच्छाशक्ती एखादं काम करण्याची, आणि जे काम करायचं आहे ते काम कसं करायचं आहे, that is skill. असंख्य जॉब पडलेले आहेत, असंख्य.